नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपणास आंबोळी पिठाचा उत्तप्पा करून दाखवणार आहे. ओनियन उतपा म्हणजे कांदा घालून उत्तप्पा होतो तो. फक्त कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, मिरची ह्याचा वापर करून छान असं तुम्हाला नाश्त्याला वेगवेगळे नाश्ता करायचे असेल त्यातला यात हा उत्तप्पाचा नाश्ता पण तुम्ही करून बघा, खूप छान लागतो. आणि त्यासोबत जर चटणी असेल तर एक नंबर. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, पण चटणी खोबऱ्याची जी असते त्याच्याबरोबर उत्तप्पा खूप छान लागतो. तर चला आता आपण पाहूया कसा करतात तो. हे बघा, सकाळीच मी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घातलेली. 5 पेले तांदूळ घेतलेले आणि 1.5 पेला उडदाची डाळ घेतलेली आणि सकाळी भिजत घालून ठेवलेली. भिजत घालताना आता मी व्हिडिओ दाखवला नाही आपणास. तर चला आता हे मी छान असे भिजले गेले ते आता मिक्सरमधून व्यवस्थित असं आपण आता फिरवून घेऊया. आणि ह्याचं मी काय करणार आहे ते पुढे आपण नक्की पहा. आपण नाश्त्याला आंबोळ्या, वेगवेगळे प्रकारचे उत्तप्पे अशा प्रकारे केले तरी नाश्ता खूप छान होतो. तर आता हे मी वाटण मिक्सरमध्ये छान असं बघा बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व हे, आणि ह्यामध्ये मी फक्त तांदूळ आणि उडदाची डाळ वापरली आहे. मी चणा डाळ, मेथी वगैरे वापरते कायम, तसं वापरलेलं नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीत हा मला उत्तप्पा करायचा आहे, त्यामुळे चला तर आता हे बघा मी व्यवस्थित असं एकजीव करून घेते. आणि आता ह्यामध्ये मीठ घालणार नाही आहे, सकाळी मीठ घालणार आहे. आता यामध्ये मी फक्त तेल आणि लसूणची पाकळी ठेवून झाकून आपण सकाळी बघूया. पावसामध्ये जरा पीठ लवकर येत नाही, तरी पण ह्या प्रकारे मी हे जे प्रमाण असतं त्या प्रकारे केले तरी माझे आंबोळ्या उत्तप्पा खूप छान होतात. तर चला तर आपण सकाळी पाहू. हे बघा, आता आपण हे सकाळीच बघितले. पावसामध्ये जरा पीठ लवकर येत नाही, पण हे बघा हे पीठ व्यवस्थित असं फुगलं गेलं आहे आणि एकदम हलकं झालं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि उत्तप्पा हा ना गरम गरमच खायचा आहे. आपण आंबोळ्या, चाय, चटणी खातो, पण मस्तपैकी आपल्याला आता ह्याचा ओनियन उतपा करायचा आहे, म्हणजे कांदा घालूनच फक्त उत्तप्पा करायचा आहे. उत्तप्पा हा वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. हे बघा पीठ कसं छान असं हलकं आलं आहे. पावसात जरा लवकर येत नाही, आता आपल्याला लवकर काढायचं तरी पण पीठ हे आलेलं आहे. आणि बघा कसे मी 5 पेले तांदूळ आणि 1.5 पेले उडदाची डाळ घालून हे पीठ तयार केलेले आहे. याच्यामध्ये दुसरं मी काही वापरलं नाही आहे. मी आंबोळ्या करताना कधी कधी चणा डाळ, मेथी वगैरे सगळं घालून करते. आता फक्त तांदूळ आणि उडदाची डाळ. आता आपण उत्तप्पा करायला घेऊया. छान आहे बघा, असं मीठ वगैरे घालून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आणि जास्त तुम्ही असं हे हलवून घेतलं ना का अजून तुमचे सॉफ्ट असे आंबोळ्या म्हणा, उत्तप्पा म्हणा, एकदम सॉफ्ट होतं आहे. बघा एकदम हलकं पीठ आलं आहे. आता चला उत्तप्पा करायला घेऊया. हे बघा आता मी निर्लेप तव्यावरती उत्तप्पा करायला घेते. तवा असा छान गरम झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला किती छोटा मोठा घालायचा आहे तेवढं असं हे आंबोळीच्या पिठाचं बॅटर असतं ते घालून घ्यायचं.
आणि मस्त असा आपल्याला ओनियन उतपा करायचा आहे, त्यामुळे ह्यामध्ये असा एकदम बारीक केलेला कांदा घालून घ्यायचा. हे बघा, कांदा जरा सुटसुटीत ठेवायचा. हे बघा, आपल्याला अशी मिरची घालून घ्यायची हिरवीवाली, बेताचीच घालायची. ही आता जास्त तिखट नाही आहे, जरा अशी मिरची घेताना जरा कमी तिखट घेतली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची. हे बघा किती असा तो स्पंजी होतो तो बघा. आणि मी अगदी चवीला येण्यासाठी मी थोडीशी अशी कढीपत्ता पण वापरते. आणि हे उत्तप्पा आहे ना, तुम्ही गरम गरमच बनवून खायला द्यायचं. फ्रीजमध्ये पीठ ठेवून नंतर केलं तरी चालेल. ह्यावरती थोडंसं असं कांद्याला आपण मीठ लावलं नसल्यामुळे वरून मीठ लावायचं, थोडंसं झाकून ठेवायचं आणि मग पलटी करायचं. चला आपण पलटी करूया. हे बघा, वरून पण व्यवस्थित होऊन जातं. आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा व्यवस्थित झाला आणि एकदम असं बघा फुगलाय. थोडंसं परत झाकण ठेवूया, नाही ठेवलं तरी चालतं, पण ठेवलं तर जरा लवकर होऊन जातं. हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा छान असं आपलं एकदम स्पंजी असा आपला उत्तप्पा तयार होतो. आता अशा प्रकारे आम्ही बाकीचा पण काढून घेते आणि तो पण एकदा दाखवते. तुम्हाला अजून जर हे करपवायचं असेल तरी पण तुम्ही अजून करपवू शकता, आणि नाही करपवायचं असेल तर व्यवस्थित असा कांदा शिजला जातो. अशा प्रकारे केला तरी चालतं. हे बघा, आणि तवा आहे ना पुसून घ्यायचा. एक जर आपला उत्तप्पा काढून झाला का तवा पुसून घ्यायचा आणि मग दुसरा टाकायला घ्यायचा. अशा प्रकारे हे बघा पटकन असा कांदा टाकून घ्यायचा आणि गरमागरमच उत्तप्पे खायचे. मिरची ही बेताचीच टाका, तुम्हाला जर नको असेल तर कमी टाकली तरी चालेल, पण मिरचीमुळे जरा ह्या ओनियन उत्तप्पाला छान अशी चव येते. थोडीशी कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार असं थोडंसं असं मीठ हे करून घ्यायचं आणि झाकण मारून ठेवूया. चला आता आपण हे बघा वरून व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. आता झाकण नाही ठेवलं तरी तुम्ही असं दाबून दाबून जरी केलात तरी चालेल. आता मी झाकण न ठेवता हा करून दाखवते, मग थोडासा जास्त भाजलं तरी चालेल.
हे बघा झालं ना. आता थोडं मी जास्त भाजून घेतलं. असं पण पद्धतीमध्ये केलं तरी पण खूप छान लागतं. आता अशा प्रकारे मी बाकीचे पण उत्तप्पे काढून घेते. गरमागरम काढायचे, जेवढे जण खायला असतील त्यावेळेला तेवढेच त्यावेळेला काढून घ्यायचे, एकदम काढून ठेवायचे नाही. ओनियन उतपा हा गरम गरमच छान लागतो. हे बघा मंडळी, छान असे आपले एकदम नरम असे उत्तप्पा तयार झालेले आहेत. बघा खूप छान लागतं. नक्की आपण अशा प्रकारे तर आंबोळीचं पीठ वगैरे करायचं झालं तर नाश्त्यासाठी वेगळं काय करायचं, तर अशा प्रकारे उत्तप्पा करून खाल्लात तरी चालेल, खूप छान लागतात, नक्की करा. हे बघा मंडळी, मी आंबोळीच्या पिठाचे छान असे आपणास ओनियन उत्तप्पा करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.